नमस्कार. आई बाबा हे दोन शब्द आपल्यासाठी सुरक्षिततेचा अर्थ असतात, पण ज्यावेळी बापच पाशवी बनतो त्यावेळी रक्षणाची अपेक्षा कुणाकडून करायची? सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातल्या नेलकरंजी गावात शनिवारी एक क्रूर घटना घडली. 16-17 वर्षाची एक किशोरवयीन मुलगी साधना भोसले, जी NEET परीक्षेची तयारी करत होती, तिला फक्त कमी गुण मिळाले म्हणून तिच्या वडिलांनी धोंडीराम भोसले, जे स्वतः शाळेत मुख्याध्यापक होते, त्यांनी घरातच लाकडी दांड्याने बेदम मारहाण केली. मारहाणीनंतर मुलगी गंभीर जखमी झाली. तिला तातडीने रुग्णालयात नेण्यात आले, पण उपचार सुरू असतानाच तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. परीक्षेतील अपयशावरूनच झालेले हे हिंसक कृत्य अत्यंत दुःखद आहे. आम्ही घटनेचा सखोल तपास करत आहोत. जी घटना केवळ गुन्हा नाही, तर आपल्याला समाजात वाढणाऱ्या शैक्षणिक दबावाच्या आणि पालकांच्या अतिअपेक्षेच्या भयावह परिणामाच उदाहरण आहे. मुलांच्या यशापेक्षा त्यांचे मानसिक आरोग्य हे गरजेचं आहे. शिक्षक असलेल्या बापालाही उमगलं नाही. ही गोष्ट आपल्याला अत्यंत गंभीर आहे. आजच्या काळात शाळा, परीक्षा, मार्क या पलीकडे देखील आयुष्य आहे, हे पालकांनी समजून घेतले पाहिजे. ही बातमी केवळ अपराध नाही, ही आपल्याला प्रश्न विचारते. आपण आपल्या मुलांचं ऐकतो का? त्यांच्यावर विश्वास ठेवतो का? त्यांचं मत आपण ऐकून घेतो का? तुमचं काय मत आहे? कृपया कमेंटमध्ये जरूर लिहा. आणि अशाच सत्य घटना पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र जनमत न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.